मित्र हो, श्री महालक्ष्मी व्रताची कथा आपण कित्येक वर्ष ऐकतो, आई आजीपासून कीर्तनात, हरिकथेत. पण त्या कथेच्या मागे एक खोल खरा अर्थ आहे जो आपण कधी लक्षात घेत नाही. आज आपण त्या लपलेल्या सत्याला उलगडणार आहोत. तर चला सुरुवात करूया. श्री महालक्ष्मी व्रत कथा यामध्ये राजा, राणी, शांबाला, दासी, वनवास, देवता हे सगळं बाहेरचं आहे, पण खरा अर्थ हा आपल्या आतल्या जीवनाशी जोडलेला आहे. आपण कथा ऐकतो, पण ती आपल्याला दाखवत असते राजा कोण, राणी कोण, गरिबी का येते, लक्ष्मी प्रसन्न का होते. ही सगळी प्रतीके आहेत आपल्या मनोभूमिकेची, आपल्या वृत्तीची, आपले विचार आणि कर्माची. कथेतला राजा भद्रश्रवा म्हणजे आपल्या जीवनातील विवेकबुद्धी. आपला राजा म्हणजे आपला आपण घेतलेला निर्णय, आपण केलेले विचार, आपण निवडलेले मार्ग. जर राजा दुःखी असेल तर राज्य कसं असेल? तसंच जर आपली बुद्धी अस्थिर असेल, संभ्रमित असेल, राग मोहात असेल तर जीवनात अडचणी येणारच. मित्र हो, बुद्धी जागृत असेल, शांत असेल तर समृद्धी येते. राणी सुरतचंद्रिका म्हणजे आपले मन चंचल, अविचारी, कधी अहंकारी, कधी लोभी. राणी चुकीच्या दिशेला जाईल तर संपूर्ण राज्य संकटात येते. तसंच मन चुकीच्या भावनांनी भरलं गेलं की जीवन संकटात येते. राणी व्रत करायला लागते तेव्हा मन शुद्ध, शांत आणि भक्तिमय होतं. मित्र हो, मन बदललं की नशीब बदलतं. कथेतली शांबाला लहान मुलगी आहे, पण लाक्षणिक अर्थाने ती आहे आपल्या आतली चांगली इच्छा, ज्यावर अहंकाराचा, द्वेषाचा, लोभाचा रंग चढलेला नाही, निरागस, निर्मल. जी इच्छा आपल्याला चांगल्या मार्गाला नेते ती इच्छा राणीला व्रत करायला प्रेरित करते. मित्र हो, ज्या लोकांच्या मनात निरागस भावना असतात त्यांच्या जीवनात लक्ष्मी येते. कथेत वारंवार एकच शब्द येतो, Utu naye matu naye, घेतला वसा टाकू नये. याचा खोल अर्थ काय? हे फक्त व्रताचे नियम नाहीत, हे आयुष्याचे नियम आहेत. जे काम घेतलं ते पूर्ण करायचं, जे ध्येय ठेवलं ते साधायचं, जो मार्ग धरला त्यात सातत्य ठेवायचं. सातत्य बरोबर लक्ष्मी. ज्यांच्यात सातत्य नाही त्यांच्याकडे लक्ष्मी कधीच राहत नाही. कथेत राजा राणीवर गरिबी येते. हे बाहेरचं गरिबीचं रूपक नाही, हे मनाच्या गरिबीचं प्रतीक आहे. मनात नकारात्मकता, भीती, लोभ, राग, असंतोष हे असेल तर समृद्धी येत नाही. मित्र हो, मन श्रीमंत असेल तर घर आपोआप श्रीमंत होतं. कथेतील देवी राणीची परीक्षा घेते, संकटे आणते, दारिद्र्य आणते. का? कारण कठीण प्रसंग म्हणजे दंड नाही, तो तयारीचा काळ असतो. जसे सोने आगीत तापले की अधिक तेजस्वी होते, तसेच आपणही संकटात धैर्याने उभे राहिलो तर तेजस्वी होतो. मित्र हो, संकट म्हणजे देवाचा इशारा की तू आता उंच जाण्यासाठी तयार होत आहेस. लोकांना वाटतं व्रत म्हणजे उपवास, फुले, देवपूजा, पण व्रताचा खरा अर्थ आहे शिस्त, विश्वास, सातत्य. राणी हेच करते, कोणत्याही परिस्थितीत वसा सोडत नाही. यातून आपल्याला शिकायला मिळते, अडचण आली तरी ध्येय सोडू नये, परिस्थिती खराब असली तरी विश्वास सोडू नये, बाहेर गरिबी असली तरी मनोवृत्ती श्रीमंत ठेवावी, हेच खरे व्रत.
कथेत देवी महालक्ष्मी येते, पण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, लक्ष्मी बरोबर धन नाही. लक्ष्मी म्हणजे शांतता, आनंद, समाधान, घरातील एकता, आरोग्य, योग्य निर्णय क्षमता, नशिबाचे दार उघडणारी बुद्धी ही सर्व जीवनातील संपत्तीचं रूप आहे. ज्यांच्या घरात प्रेम, शांतता, नीतिमत्ता असते तेथेच लक्ष्मी वास करते. कथेत शेवटी सोने रुपयाचा पाऊस पडतो. हा चमत्कार खरा नाही, तो फळाचा प्रतीक आहे. जेव्हा मन शुद्ध होतं, बुद्धी स्थिर होते, सातत्य येतं, चांगल्या सवयी रुजतात, तेव्हा जीवनात सर्व गोष्टी सुधारतात. घरात आनंद वाढतो, आरोग्य सुधारतं, सौख्य येतं आणि हो, धन संपत्ती सुद्धा येते. हा सोन्याचा पाऊस म्हणजे जीवनातील समृद्धी आहे. कथेतून मिळणारा अखेरचा मोठा संदेश: बुद्धी सुधारली तर लक्ष्मी येते, मन शांत झाले तर लक्ष्मी टिकते, सातत्य ठेवले तर लक्ष्मी वाढते, निरागस भावना ठेवली तर लक्ष्मी प्रसन्न होते. या चार गोष्टी म्हणजे अंतर्मुख व्रत. हे महालक्ष्मीचं खरं व्रत आहे. म्हणूनच मित्रांनो, Mahalaxmi Vrat Katha आपण ऐकलीच, पण हा खरा अर्थ कळाला की लक्ष्मीची पूजा फक्त पूजा राहत नाही, ती जीवनशैली बनते. तुमच्या घरी, तुमच्या मनात, तुमच्या आयुष्यात लक्ष्मी सदैव नांदो, हीच देवीच्या चरणी प्रार्थना. जय महालक्ष्मी माता. धन्यवाद.